बघूया पुढची बातमी. मुंबईपासून हाकेच्या अंतरावर असलेल्या वाडा Bhivandi ठाणे मार्गावरील रस्ते अक्षरशः लोकांच्या जीवावर उठलेत. गेल्या 48 तासामध्ये या रस्त्यांवरील खड्ड्यात 3 निष्पाप नागरिक तडफडत मेलेत. पण निवडणुकीमध्ये रंगलेल्या एकाही राजकीय पक्षानं किंवा नेत्याला आरेतल्या वृक्षतोडीचं जेवढं दुःख वाटलं होतं तेवढं या निष्पापांच्या अकाली मरणाचं वाटत नाहीये. हीच हा खडतर प्रवास करणाऱ्या सामान्य नागरिकांची व्यथा आहे. वाडा Bhivandi रोडवर गेल्या 2 दिवसात दुसरा बळी गेलेला आहे. खड्डा चुकवायला गेलेल्या ट्रकनं 60 वर्षीय पादचाऱ्याला उडवलं. या अपघातामध्ये रामप्रसाद गोस्वामी या 60 वर्षांच्या वृद्धाचा मृत्यू झालाय. रामप्रसाद मुसारणे इथल्या एका कंपनीमध्ये वॉचमन म्हणून कार्यरत होते. ते मूळचे बिहारचे असून वाडा तालुक्यातल्या कुडूस इथं ते राहत होते. भिवंडीचे रस्ते मृत्यूचे सापळे बनलेत हे वारंवार सिद्ध होते, पण तरीही राज्यकर्त्यांनाही जाग येत नाहीये आणि प्रशासनाला सुद्धा जाग येत नाहीये. भिवंडीवाडा रोडवरील दुगाड नाका इथं डॉक्टर नेहा शेख यांचा रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यामुळे मृत्यू झाला. नेहाचे 7 नोव्हेंबरला लग्न होतं. 10 ऑक्टोबरला नेहा लग्नाचे कपडे शिवायला भिवंडीला गेली होती. तिथून परत येताना तिचा गाडीचा हा अपघात झाला आणि तिचा जागीच मृत्यू झाला. नेहाच्या मृत्यूमुळे नेहाच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. नेहाच्या मृत्यूला प्रशासनाचा भोंगळ कारभार जबाबदार असून असा अपघात यापुढे होऊन कुणाचा संसार उद्ध्वस्त होऊ नये अशी मागणी नेहाचे वडील आलमगीर शेख यांनी केली आहे. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी अजित मांढरे यांनी.
महामार्ग म्हटला की रस्त्यावरती गाड्या येतात आणि आता गाड्या ह्याचबरोबर महामार्गावरती खड्डे आणि ते देखील अशा पद्धतीनं मोठे खड्डे हे आता एक गणितच झालेलं आहे. कुठल्याही महामार्गावर तुम्ही गेलात तर तुम्हाला अशा पद्धतीने मोठमोठे खड्डे दिसतील. मात्र वाडा जो महामार्ग आहे त्याची परिस्थिती खूपच बिकट अवस्था आहे. पाहू शकता तुम्ही कशा पद्धतीनं इथे खड्डे जे आहेत जवळपास 1.5 ते 2-2 फूट खड्डे जे या रोडवरती पडलेले आहेत. त्यामुळे इथून वाहतूक करायची तरी कशी हा प्रश्न इथून जाणाऱ्या प्रवाशांना पडतो. गाडी जी आहे इथून गाडी जाताना पूर्णपणे कलंडते. मोठमोठे ज्या अवजड वाहने आहेत ते या भागातून जातात. दुचाकी आहे त्या इथून जाताना सगळं संपूर्ण रस्ता जो आहे तो जे खडी आहे ती वरती आल्यामुळे दुचाकी इथून घसरते आणि जे प्रवासी आहेत किंवा जो चालक आहे तो पडतो. अशा पद्धतीने या संपूर्ण वाडा रोडची परिस्थिती आहे. रोज इथे अपघात घडतात, रोज इथे अनेक प्रवासी जखमी होतात, अनेकांचा मृत्यू होतो. या सगळ्या परिस्थितीमध्ये इथून प्रवास करणाऱ्या गावकऱ्यांना त्याच पद्धतीनं इथून जाणाऱ्या अवजड वाहनांना खूप मोठा त्रास सहन करावा लागतो. महापोलीचा हा संपूर्ण रोड आहे, वाड्यातून जाणारा वाडा रोड जो आहे हा महापोलीतून जाणारा रोड आहे. तिथे हे खड्डे आहेत जवळपास, हे बघा इथे जवळपास पाहिलं तर 1 फुटापेक्षाही जास्त हा खड्डा आहे. ही जी बाईक समोरून इथे दुचाकी येते ती इथून जाताना पूर्ण दुचाकी ह्या संपूर्ण खड्ड्यामध्ये अशा पद्धतीनं म्हणजे पूर्ण जर तोल गेला एखाद्या चालकाचा तर तिथे त्याला दुखापत होऊ शकते आणि मागून जर कुठली भरधाव वेगाने गाडी आली तर मोठा अपघात घडू शकतो. अशी परिस्थिती या वाडा रोडवरील संपूर्ण परिस्थिती आहे. नुकताच इथे एक अपघात झालेला आहे. एक तरुण आहे, दुचाकी चालवत असताना त्याचा तोल गेला आणि तो पडला, त्याला अपघात झालेला आहे. मित्रा, तुझं नाव सांग आणि काय नेमकी घटना घडली होती?
भावेश पवार. इथे बी पडलो आणि इथे मृत्यू होतो, आता वाचलेले मी इथे.
काय म्हणजे कुठून आला होतास तू, कुठे चालला होतास आणि कशामुळे पडलास तू?
कशामुळे या खड्ड्यांमुळे आणि ते खडे निघले, त्या स्लिप झाली गाडी आणि खड्ड्यात पडलो. भरपूर लागले, पाया बिया लागले, इकडे लागले, जखमी झाले फार.
तू जेव्हा गाडी घेऊन आलास, इथे या रोड आहे, रोड पाहूनच गाडी स्लो केली अशी हळू,
म्हणजे 30च्या स्पीडला पण नाही चालवत मी गाडी, एकदम स्लो चालवतो गाडी.
मग तरी अपघात घडला तो.
हा, तरी खड्ड्यांमुळे अपघात होतो ना.
हा एवढा मोठा अपघात झालेला आहे, सुदैवानं नशिबानं तो वाचलेला आहे.
त्यामुळं कारण आता त्याला कितीतरी जीवाच्या विशेष धोका झाला आहे ना, कारण एखादा बाबा त्याच्या जीवाचा भारच म्हणजे काय, कदाचित जर काय घडला असता तर आम्ही काय केलं असता.
म्हणजे 2 दिवसापूर्वी कालच इथे घटना घडली, त्या दुगाड नाका जो आहे तिथे मोठी घटना घडली.
हां, मग ते
एक डॉक्टर मुलीचा तिथे मृत्यू झालेला आहे. खड्ड्यामुळेच गाडी चालताना ती पण बाईकवरून पडली.
ती पण बाईकवरून, कारण ती खड्ड्यातच पडली आहे ना, त्याच्यामुळं ती पाठीमागं तिचा ज्यामुळं ती खड्ड्यात गाडी आली आदळल्यामुळं ती खड्ड्यात पडली बाजूला, कारण त्या पुढच्या माणसाला समजली नाही ना का बाबा माझ्यासाठी मुलगी किंवा का बहीण आहे ती खड्ड्यात पडली म्हणून काही समजलं नाही आहे. मग एवढ्या मोठ्या खड्ड्यात बाईकवाल्याला समजेल काय? एकदम वेगात जर गाडी आली किंवा जर हे केली थांबली आणि थांबून जर बाजूला साईडला पडली तर ती तिचा काहीतरी होईलच ना. आणि पाठीमागून जर गाडी आली तर मग?
नक्कीच. ह्या महापोली जे गाव आहे, महापोली गावातील हे इथले रहिवासी आहेत. तर मित्रा तू सांग, रोज इथून तुम्ही जातात, ही परिस्थिती पहिल्या याच्या आधी कधी होती?
हाँ, 7-8 साल हो गए सुप्रीम कंपनी को यहाँ पे आके। 7-8 साल से कंटिन्यू, मेरे को लगता है मुश्किल से 1 या 2 साल पे तक यहाँ पे रोड हम लोग को अच्छे से यूज़ करने मिला, सिर्फ 2 साल तक। उसके बाद से कंटिन्यू हमको 6 साल से यहाँ पे तकलीफ हो रही है और हर साल कम से कम 100 लोग मरते हैं मेरे हिसाब से। मतलब 6 साल में 600 लोग मरे यहाँ पे। सुप्रीम कंपनी के जो हेड है, मैनेजर है, वो लोग आए क्या उनको मिलने? नहीं आए।
सुप्रीम कंपनीचं हा संपूर्ण रोड आहे, त्यांच्या अंडर मेंटेनन्स आहे, ते ह्या रस्ते दुरुस्ती केली पाहिजे. पण जे खड्डे पडतायत, ज्या पद्धतीने अपघात होत आहेत, ह्याला फक्त सुप्रीम कंपनी जबाबदार आहे का आणखीन काही प्रशासन किंवा कोण जबाबदार आहे?
<clears throat> देखो, मेरा ये बोलना है कि गवर्नमेंट ने जो टेंडर दिया सुप्रीम कंपनी को दिया है, तो सुप्रीम कंपनी को मेंटेनेंस करना चाहिए। जैसे बारिश आती है, maharashtra में बारिश बहुत ज़्यादा होती है और यहाँ से रोज़ डेली 1000-2000 ट्रक जाती है, स्कूल के बच्चे जाते हैं, सबकी ज़िंदगी प्यारी होती है। अभी सुप्रीम कंपनी में कोई एक बंदा या एक उनका मेंबर का एक्सीडेंट होता, वो मरता तो उनको समझ में आता। तो इसलिए अच्छा मटेरियल यूज़ करो, सरकार पैसे देती है आपको, सबकी ज़िंदगी ज़िंदगी है, समझो उसको ज़रा और रास्ते का मेंटेनेंस करो, ये हमारा बोलना है।
या सगळ्यांच्या वेगवेगळ्या या ठिकाणी दुःखद आठवणी आहेत किंवा त्यांच्या समोर घडलेले असंख्य असे अपघात आहेत. कोणी या अपघातामध्ये स्वतः जखमी झालेले तर कोणाचे नातेवाईक, कोणाचे मित्रमंडळी या अपघातामुळे या जखमी झालेले आहेत किंवा मृत्यू पावलेले आहेत. त्यामुळे नक्कीच हा रस्ता जो आहे, ज्यांच्यामुळे रस्ता खराब झालेला आहे, का खराब झालेला आहे, कशामुळे खराब झालेला आहे, ते जाब विचारण्याचा अधिकार या सर्व नागरिकांना, या सर्व रहिवाशांना आहे. मात्र याही पुढे जाऊन जर असे अपघात थांबवायचे असतील तर गुन्हे दाखल करून यावर संपूर्ण योग्य कायदेशीररित्या सुनावणी घेऊन जो दोषी आहे त्यांना जर कारवाई करणं सुरुवात केली गेली तर नक्कीच अशा रस्त्यांना खड्डे पडणार नाही. पुढे जर्नलिस्ट नवनाथ कोंडेकरसह अजित मांढरे, News18 Lokmat, Mahapoli.